मध्य भारतातील पहिली शस्त्रक्रिया खरं तर पार पडली आहे. दुर्धर आजारावर ही शस्त्रक्रिया पार पडली आहे. एल I G four म्हणजे कुठेतरी रक्त बनण्याची प्रक्रिया शरीरात बंद झाल्यानंतर रुग्ण कुठेतरी दगावतो. मात्र ही महत्त्वाची शस्त्रक्रिया नागपुरातील हॉस्पिटलमध्ये पार पडलेली आहे आणि जगभरात यातले मोजकेच पेशंट आतापर्यंत मोजक्याच जे आहे शस्त्रक्रिया जे आहे ते यशस्वी झाले आहे. मात्र नागपुरातली पहिली एकोणीस वर्षीय जो रुग्ण होता त्याच्यावर ही शस्त्रक्रिया पार पडलेली आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Nagpur चे डॉक्टर आहेत, तज्ज्ञ आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने हा खरं तर आजार होतो, एस एस टी ज्याला आपण म्हणतो, काय असतं सगळं?
ही जी ब बिमारी आहे L I G four deficiency हे युजली जन्मतः असते. बऱ्याच लोका रुग्णांना हे लगेच माहीत पडतं पहिल्या दोन तीन वर्षामध्ये. त्याच्यामध्ये प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी आणि वारंवार इन्फेक्शन्स होणे किंवा सिव्हिअर अप्लास्टिक ॲनेमिया आणि रक्त ब बनणं बंद होणे या बाळाला ज बऱ्याच वर्ष नंतर झालं, पण बोन रक्त बंद झालं बन बनणे, त्याच्यामुळे ब्लिडिंग होण्याचे चान्सेस असतात किंवा इन्फेक्शन्सचे चान्सेस असतात आणि याच्यामध्ये युजली रुग्ण दगावतो. याला एकमेव उपचार म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन, म्हणजेच अस्थिमध्या प्र अस्थिमज्जा प्रत्यारोपण हाच एकमेव उपाय याच्यावरती आहे. आता याच्यामध्ये
बोन मॅरोच्या अनेक शस्त्रक्रिया, त्यातला हा किती म्हणजे वेगळा आहे आणि जगभरातल्या याचे मोज किती पेशंट?
ॲक्च्युली ही जी प्रकार ही जी बिमारी आहे ही खूप रेअर आहे. L I G four deficiency खूप जवळ पन्नास ते साठ पेशंट आतापर्यंत जगामध्ये रिपोर्टेड आहेत आणि काहींवरती याच्यावरती ट्रान्सप्लांट प्रक्रिया यशस्वीसुद्धा झाली. जवळपास फिफ्टी पर्सेंट सक्सेस रेट या बिमारीमध्ये आतापर्यंत दिसून आला आहे ट्रान्सप्लांटनंतर. तर ही आणि याच्यामध्ये खास करून कसं आहे, मॅच फॅमिली मॅच युजली मिळत नाही, कारण बऱ्याच लोकांना डिसीज अस असतो असू शकतो किंवा कॅरियर असू शकतात. अशा वेळेला आपण फॅमिलीमध्ये किंवा फॅमिलीच्या बाहेरसुद्धा डोनर सर्च करतो. आपल्याला याच्या फॅमिलीमध्ये वडील हे फिफ्टी पर्सेंट मॅच मिळाले आणि त्यामुळे एक स्पेस स्पेसिफिक टेक्निक आपण यूज करून T cell depletion technique use करून हे बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन आपण पार पाडलं. याच्यामध्ये ही एक
ही टेक्निक नेमकी काय आहे आणि कशा पद्धती, म्हणजे आतापर्यंत सक्सेस रेट तुम्ही सांगितला किती आहे?
सक्सेस रेट याच्यामध्ये बघ सांगितलं मी फिफ्टी पर्सेंट जवळपास आतापर्यंत जगात जेवढे ट्रान्सप्लांट झालेले आहे, दहा ते बारा ट्रान्सप्लांटच रिपोर्टेड आहे, त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट सक्सेस आहे. आणि या बिमारीमध्ये जे आम्ही टेक्निक यूज केली ती फिफ्टी पर्सेंट मॅचमध्ये बऱ्याच अदर दुसऱ्या बिमाऱ्यांमध्ये सुद्धा यूज करतो, कारण फिफ्टी पर्सेंट मॅच ट्रान्सप्लांट हे इझी नसतं, बऱ्याचदा एक्सेप्ट करत नाही किंवा जी व्ही एच डीची खूप रिस्क असते. एक जी व्ही एच डी नावाचा जो गोष्ट म्हणजे डोनर आणि पेशंटच्या मॅरोमध्ये फाईट त्याला म्हणतो आम्ही साध्या भाषेमध्ये, ती अवॉइड करण्यासाठी ही खास टेक्निक यूज कर करावी लागते बऱ्याचदा. आणि या बिमारीमध्ये कसं की जे खूप सारे औषधं आम्ही ट्रान्सप्लांटमध्ये एरवी देतो दुसऱ्या पेशंट्समध्ये, ते यांना त्या डोसमध्ये देता येत नाही, कारण यांचा बोन मॅरो खूप सेन्सिटिव्ह असतो आणि ते सहन करू शकत नाही, म्हणून या पद्धतीचा आपल्याला याच्यामध्ये उपयोग करावा लागला.
खरं तर अनेक अडचणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये जात असतात. किती दिवसापासून त्याच्यावर उपचार सुरू आहे, साधारणतः रुग्ण केव्हा आला, आता आता किती दिवस आणि पुढे किती दिवस काळजी घ्या?
दोन ते तीन महिने झाले जवळपास याच्यावरती उपचार सुरू आहे. तीन महिने बऱ्याच गोष्टी असतात. ट्रान्सप्लांट कसं हे दोन मिनटात बोलणं मुश्किल आहे. ही जी पद्धती आहे त्याच्या आधी पण प्रिपरेशन खूप करावं लागतं, ट्रान्सप्लांटमध्ये सुद्धा प्रिपरेशन लागतं आणि नुसतं ट्रान्सप्लांट करून हे सक्सेस नसतं. आता सध्या डिस्चार्ज करतो आहे, पण आपल्याला जवळपास दोन ते तीन महिने खूपच गुंतागुंतीचा फॉलोअप असतो, बरेच ब्लड टेस्ट असतात, त्याच्यामध्ये काही डो ब कायमेरिझम कमी झालं तर वेगवेगळे उपचार, अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि जवळ साधारणतः तीन ते सहा महिन्यानंतर आम्ही सांग म्हणू शकतो की हे पूर्णपणे सक्सेसफुल झालं आहे म्हणून. पण याच्यामध्ये विशेष गोष्ट आहे की अशा अशा गोष्टी Nagpur मध्ये करणं फार अवघड होतं पूर्वी, पण आता टेक्नॉलॉजी किंवा हॉस्पिटल्सचे जे प गोष्टी आहेत या सर्व अवेलेबल असल्यामुळे, बेस्ट टीम ॲप्रोच असल्यामुळे या गोष्टी आता सध्या करू शकतो आहे. आमची टीम डॉक्टर रोहित असराणी जे इंटेन्सिव्हिस्ट आहेत, डॉक्टर प्रियंका पवार आणि इतर आमचे स्टाफ मेंबर्स, हे सर्व मिळून या गोष्टी सक्सेसफुल आतापर्यंत तरी झाल्या असं आम्ही सांगू शकतो.
नक्कीच, खरं तर क्रिटिकल अशी प्रक्रिया असते, अनेक जणांची टीम, अनेकांचे हात लागतात, तेव्हा कुठं एका रुग्णाला एवढी कठीण परिस्थितीमध्ये जे आहे यश मिळतं. मोठा खर्च सुद्धा लागतो आणि खर्च रुग्णालयाने सुद्धा विशेष करून म्हणजे उचललेला आहे. तर काय काय कोणाकोणाची मदत झाली आहे, कशा पद्धतीने रुग्णाला उपचार पार?
हो, अ, मी डॉक्टर उमेश बियाणी आहे, N S H critical care हॉस्पिटलमध्ये डिरेक्टर आहे. जेव्हा पेशंट आमच्याकडे आलं होतं तर त्याचं रक्त एकदम अतिशय कमी होतं आणि आम्ही तेव्हा हॉस्पिटलमधून डिरेक्टर सगळे मिळून डिसाईड केलं की आपण या पेशंटला उपचार करूयात आणि याच्यासाठी आम्ही पहिले पैसे, कारण की ही प्रोसिजर पण अतिशय महाग आहे, ज्याला आपल्याला खूप पैसा लागतो आणि पैसा मॅनेज करणं, तर याच्यासाठी पेरेंट्सनी आम्हाला काही पैसे दिले, हॉस्पिटलने आपल्याकडून काही अ, पैसे जमा केले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला सी एम फंडमधून पैसे भेटले आहेत, भांगडिया फाउंडेशनमधून पैसे भेटले आहेत, क्राऊड फंडिंगमधून आम्ही काही पैसे जमा केले. आणि हे सगळं करून, कारण की अतिशय तीन महिन्यापर्यंत आपल्याला औषध, ब्लड प्रॉडक्ट्स, प्लाझ्माफेरेसिस हे भरपूर खर्चिली गोष्ट आहे जे आपल्याला लागत आहे. पण आज हे सगळं करून आम्हाला वाटतं की आम्हाला त्याचं फळ चांगलं भेटलं आहे की बाबा पेशंट सुखरूपपणे आम्ही आज त्याला डिस्चार्ज करू शकतो आहे हॉस्पिटलमध्ये. आणि अ, हा ट्रान्सप्लांट आम्ही सांगूया आत्ताच्या अ, घडीला तर एकदम पेशंट स्टेबल आहे आणि परफेक्टली डिस्चार्ज करू शकतो.
नक्कीच, खरं तर ज्या पद्धतीची प्रक्रिया ही पार पडली किंवा जी शस्त्रक्रिया पार पडली ती अत्यंत दुर्धर होती, मध्य भारतातील पहिली होती आणि विशेष म्हणजे यासाठी लागणारा खर्चही तेवढाच मोठा होता. मात्र हे सगळं क्राऊड फंडिंग आणि रुग्णालयाच्या मदतीने हे सगळे उपचार पार पडले आणि आता तो रुग्ण हळूहळू बरा होतोय. मात्र अजूनही त्याला काळजी घेण्याची गरज असल्याचं रुग्णांच्या साठी अजून काळजी घ्यावी लागणार असं डॉक्टरांकडून सांगण्यात येतं. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ पराग डोबळे, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.